नमस्कार, GI news चॅनलच्या ब्रेकिंग बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. अखेर पूजा हत्याकांडाचा 12 तासाच्या आत पोलिसांनी केला पर्दाफाश. आरोपीला ब्रह्मपुरी परिसरातून अटक. आरोपीने दिली गुन्ह्याची कबुली. umred शहरातील थरारक पूजा मुंघाटे हत्येचा उलगडा करण्यात अवघ्या 12 तासात umred व nagpur ग्रामीण LCB पथकाला यश आले असून पथकाने चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथून आरोपीच्या मुसक्या बांधल्यानंतर आरोपीने युवतीवर अत्याचार केल्यानंतर तिची हत्या केल्याची कबुली दिल्याने अखेर हत्या प्रकरणाला काही प्रमाणात पूर्णविराम मिळाले आहे. सदर युवतीची प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आरोपी लोकेश गोपाळ जुगनाके वय 26 वर्ष, राहणार अड्याळ टेकडी, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर याच्याशी तिचे प्रेमसंबंध असल्याचे तपासात निष्पन्न होत आहे. आरोपीच्या बोलावण्यावरून युवती ब्रह्मपुरी येथे गेली होती. ब्रह्मपुरी परिसरात आरोपीने युवतीवर शारीरिक अत्याचार केल्यानंतर युवतीने घरी परत जाण्यास नकार दिल्याने आरोपीने ओढणीने युवतीचा गळा आवळून तिची हत्या केली. सदर घटनेचा संपूर्ण प्रकार हा हत्येत रूपांतर झाला, परंतु आरोपीविरुद्ध काही साक्षी पुरावे नसल्याने आरोपीला शोधण्याची मोठी कसरत व आवाहन umred पोलिसांसमोर होते. अखेर युवतीच्या मोबाईल CDR माहितीवरून आरोपीचे लोकेशन शोधण्यात पोलिसांना यशही मिळाले. 3 विविध पथके तयार करून विविध दिशेने रवाना करण्यात आले आणि अखेर LCBच्या पथकाने आरोपीच्या मुसक्या बांधताच आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्याने पोलीस यंत्रणेवरील ताण कमी झाला. आरोपी विरुद्ध umred पोलीस स्टेशनला कलम 103/64 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. परंतु आरोपीची युवतीसोबत ओळख कशी झाली? आरोपीने युवतीची हत्या कुठे केली? umred गिरड रोडवरील MIDC बसस्थानकात युवतीचा मृतदेह कसा आला? आरोपी एकच आहे की अनेक? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे अजूनही गुलदस्त्यात आहेत. तपासातून संपूर्ण चित्र पुढे येणार आहे आणि आम्ही तो आपल्या पुढे वार्तांकनाच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत बघत रहा GI news. Umred शहर प्रतिनिधी अभिलाष सोनूने.